उत्सवाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांच्यासह जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री राम शिंदे यांनी श्रींच्या समाधीचे दर्शन घेतले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांनी शिर्डी येथे साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. यावेळी साईबाबा संस्थानच्या वतीने अध्यक्ष सुरेश हावरे यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार मोनिका राजळे, नगराध्यक्षा योगिता शेळके, उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, विश्वस्त भाऊसाहेब वाकचौरे, बिपिन कोल्हे, सचिन तांबे, विभागीय आयुक्त महेश झगडे, विशेष पोलीस महानिरीक्षक विनय कुमार चौबे, जिल्हाधिकारी अभय महाजन, जिल्हा पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल आदी उपस्थित होते. प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.
या बातमीबरोबरच बुलेटिनमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती आणि विश्रांती.